चला मैत्रिणींनो, मस्त अशी ताजी ताजी आता मार्केटमध्ये मेथी यायला लागलेली आहे. आज तिची ना एकदम सुंदर रेसिपी करणार आहोत. तुम्ही मेथीचे थेपले विसरून जाणार इतकी सुंदर रेसिपी बघणार आहोत ना. कोणतंही तुम्हाला गव्हाचं पीठच्या ऐवजी तुम्हाला कोणतंही तर एक्स्ट्रा पीठ टाकायची गरज नाही पडणार. बेसन पीठ नाही, बाजरीचं पीठ नाही ना तांदळाचं पीठ नाही, फक्त आपण गव्हाच्या पिठापासून सुंदर अशी आजची रेसिपी करणार आहोत. चला त्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी तर मी गॅस चालू केलेला आहे, कुकर ठेवून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये ना एक ग्लासभर पाणी टाकून घेऊया, पाणी गरम करून घेऊया. तोपर्यंत मी तर एक छोटी वाटीमध्ये डाळ घेतलेली आहे. आता ही मसूरची डाळ आहे, तुम्ही त्याऐवजी कोणती पण डाळ घेतली तरी चालणार आहे. मी तर हे दोन मूठ भरून डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुंगाची पण घेऊ शकतात किंवा तुम्हाला वाटेल तुम्ही ती घेतली तरी चालणार आहे. डाळला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर ही डाळ आहे ना आता तोपर्यंत पाणीसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं होतं ना, त्याच्यामध्ये आता टाकून घेऊया. डाळमुळे इतकी भारी टेस्ट येते ना, या डाळला एकदम चवच एकदम छान असते. तुम्ही कुठलीही रेसिपी करा, या डाळपासून भारीच बनते. आणि जनरली आपण ही डाळ जास्ती खात नाही, मग अशा जर खाल्ला ना तर नक्कीच आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते आणि इवन आपल्याला महत्त्वाचं तर मुलांसाठीच असतं. त्यानंतर दोन मीडियम साईजमधले कच्चे बटाटो घेतलेले आहेत, वरचे साल काढून त्यांना कापून घेऊन ते पण टाकले. एक चमचा जिरे टाकून घेतलं. आता याला दोन विसल करून घेऊया, शिजवून घेतलेली आहे. दोन विसलमध्ये डाळ एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आणि त्यासोबतच इथं मी मेथीसुद्धा कापून घेतलेली होती. मी तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढी बारीक कापून घेऊ शकता, तुम्हाला जमेल तेवढी. आणि डाळ एकदा एकदम परफेक्ट शिजलेली आहे, बटाटो पण मऊसर झालेले आहेत. आता जे बटाटो शिजवून घेतलेले आहेत ना, आपण त्यांना चमच्याने असं मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजेच आपल्याला बटाटो मॅश करून घ्यायचे आहे, डाळमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि जिरं टाकल्यामुळे ना त्याचा अजून वाससुद्धा भारी येतो. आता एखादी पराती घ्या किंवा एखादं ताट घेऊ शकता तुम्ही, काहीही घ्या. त्याच्यामध्ये ना हे काढून घ्यायचं आहे शिजवलेली डाळ बटाटो. थोडं चमच्याने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थंड तरी होऊन जाईल. तोपर्यंत ना मी थोडे सुके मसाले काढून घेतलेले होते. जनरली आपण थेपले आहेत ना बेसन पिठापासूनच बनवतो, पण तुम्हाला तिथं काही वापरायची गरजसुद्धा पडणार नाही आहे. आता बघा हळदी, लाल तिखट आहे, थोडंसं अद्रक मी किसून घेतलेलं आहे, लसूण, हिंग, ओवा, थोडं धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. मीठ आपण आधी टाकलेलं होतं डाळमध्ये, तुम्ही लक्षात नाही मला सांगायचं, पण तुम्ही लक्षात राहू द्या, म्हणून मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता या पदार्थांना मी खडे मसाल्यांना या सर्व डाळमध्ये टाकून घेऊया. नंतर इथं ही बारीक चॉप करून घेतलेली मेथी, मेथीने एकदम फ्रेश आहे आणि मेथीना थंडीमध्ये खाल्लीच पाहिजे, आपल्यासाठी शरीरासाठी खूप फायद्याची आहे. त्यानंतर एक मोठी डिशभर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आहे ना थोडं थोडं करून मग टाकायचं लागेल तसं. आणि ते पाणी न वापरताय ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण बटाटो डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी भरपूर सारं पाणी आहे. आता यांना हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे.
लागेल तसं गव्हाचं पीठ तुम्ही वरून टाकू शकता, पण आधी व्यवस्थित डाळ मिक्स करून घेतली की आपल्याला परफेक्ट नंतर अंदाज येतो की पाणी टाकायचं आहे काही नाही बरं. आता तुम्हाला कळलंच असेल तर मी काय बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असे पराठे बनवत आहे मी. तुम्ही बघू शकता आता इथे पाणी न वापरता एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला जर वाटलं खूपच कोरडं होतं आहे तर तुम्ही नॉर्मली असं मूठभर पाणी पाणी घ्या आणि हलकं शिंपडून घ्यायचं आहे. आणि बघा याचा पीठ मळून घेतलेला आहे गोळा. आता एक चमचा वरून तेल टाकून घेऊया. तेल ग्रीस करून व्यवस्थित हा गोळा मळून घ्यायचा आहे. परत तुम्ही याला पाहिजे तर पंधरा वीस मिनटं झाकून पण ठेवू घेऊ शकता किंवा असंच लगेच केला तरी चालणार आहे. सकाळी नाश्त्यासाठी आपण पटकन हा मेनू बनतो. आणि जर तुम्ही या पिठाला फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तर दोन ते तीन दिवस तुम्ही या पिठालासुद्धा ठेवू शकता. पाहिजे तेव्हा गरम गरम करू शकता. फक्त एका प्लास्टिकच्या किंवा चांगल्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त वास येणार नाही, पीठ खराब होणार नाही. आता मी हे गरम गरमच लगेच करायला सुरुवात करते. आणि हे लाटण्यासाठी ना मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तर कुठलाही एखादे पराठे असो किंवा थालीपीठ असो, तुम्ही ते जर तांदळाच्या पिठाने जर लाटले ना अजिबात चिटकत नाही. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा घ्या लाटायला, म्हणजे अजिबात असं नॉर्मली आपले गव्हाच्या पिठापासून आहे, चिटकत तर नाहीच, पण आपण डाळ टाकलेली ना त्यामुळे चिटकायची शक्यता असते. कोलपात भरण्यापेक्षा किंवा हात चिकट होण्यापेक्षा एकदम छान ऑप्शन आहे हा, म्हणून तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा. आता आपण जशी नॉर्मली घडीची चपाती करतो ना त्या पद्धतीनेच हे लाटून घ्यायचं आहे. तेल पीठ लावून व्यवस्थित गोल चटक लाटून घ्यायची किंवा त्रिकोणी पराठा केला तरी चालणार आहे. तुम्हाला जमेल त्या साईजमध्ये किंवा तुम्हाला त्या आकारामध्ये तुम्ही ते करून घेऊ शकता. तुम्ही तेलच्या ऐवजी तूप वापरलं तरी चालणार आहे. आता तवा एकदम पूर्णपणे कडक गरम करून घ्यायचा आहे. मग हे पराठे आपले शेकून घ्यायचे आहे. वरून तूप, तेल, बटर तुम्ही काही लावू शकता तुमच्या आवश्यकतेप्रमाणे. आणि वरून जर तुम्ही अजून मुलांना असं पराठा तयार झाला की चीज टाकून दिलं ना, अजून हे पराठे खूप खमंग आणि छान लागतात बरं का. बघून इतकं तोंडाला पाणी सुटतं ना, एकदम मऊसूत आहे, अजिबात कडक होत नाही. तुम्ही त्याला दिवसभर ठेवा, दिवससुद्धा हे एकदम ताजेतवाने राहतात. तुम्ही कुठं प्रवासाला नेला तरी चालणार आहे. बेसन पीठ आपण सहसा करून नेत नाही कुठं जास्त पदार्थामध्ये बनवून, तेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ बनवून एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा. मी जेव्हा बनवलं ना तर माझ्या मुलीला तर कळलंसुद्धा नाही हे मेथीपासून बनवलेलं आहे, अजिबात कडू लागत नाही. एकदम परफेक्ट प्रमाणात थोडेसे मसाले वगैरे टाकून बनवलं ना एकदम छान लागतं. आता इथं मी शेंगदाण्याची चटणी बनवली होती, तुम्हाला पाहिजे तुम्ही बटाटो किंवा कोणतीही चटणी बनवली तरी चालणार आहे. आणि मस्त हा मेनू सर्व करायचा आहे. नाश्ता जेवण दोघंही होऊन जातं. हातामध्ये येईल एवढा नरम बनलेला आहे. तुम्ही व्हिडिओ तर बघू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर नक्कीच मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं कमेंट करा आणि keep watching Dipali's recipe. Bye.